आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
स्टार रास्ता रोकोला मज्जाव करीत आंदोलकांना घेतले ताब्यात. येत्या काळात हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरणार. एबीव्हीपीचा इशारा. स्टार शिर्डी आणि कोपरगाव महामार्गावरील खड्यामुळे होणारे असंख्य अपघात टळावे व महामार्गावरील खड्यांसंदर्भात प्रशासनाला जाग आणण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी एकत्र येत सावळीविहीर फाटा येथे नगर मनमाड महामार्गावर उतरत रास्ता रोको आंदोलनाचा पावित्रा हाती घेतला होता. मात्र शिर्डी पोलीस प्रशासनाने विद्यार्थ्यांना रस्त्यावर आंदोलनासाठी जाऊ दिले नाही. विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या कडेला बसून झोपलेल्या शासनाच्या विरोधात सरकार हमको डरती है, पुलिस को आगे करती है या पद्धतीची घोषणाबाजी केलीय. मात्र विद्यार्थ्यांपेक्षा अधिक पोलिसांचा फौजफाटा तैनात असल्याने विद्यार्थी आंदोलनाच्या तयारीत असताना शिर्डी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले असून पोलिसांच्या व्हॅनमधून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांना शिर्डी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. नगर मनमाड महामार्गाहून शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वतःचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, अशी प्रतिक्रिया महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी व्यक्त केली आहे. नगर मनमाड महामार्गाची डागडुजी करा या मागणीसाठी महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा हाती घ्यावा लागतो, ही अत्यंत खेदाची बाब असून लवकरात लवकर नगर मनमाड महामार्ग व्यवस्थित करावा, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना हजारोच्या संख्येने एकत्रित करत यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला. यावेळी नरेश सोनवणे शिर्डी शहर मंत्री, तुषार महाजन शिर्डी सहशहर मंत्री, कोमल राजपूत उत्तर नगर जिल्हा सहसंयोजक, सिद्धेश्वर सोमाणी, नरेश पवार, मयूर चोळके, चेतन कोते, कोमल राजपूत, जागृती वाकचौरे, धनश्री राजपूत, प्रतीक पावडे, अनिकेत सोमवंशी, गोविंद चौधरी, विशाल बोर्डे, साईप्रसाद वाणी, वैभव चोळके, प्रफुल खपके, साक्षी भन्साळी, वैष्णवी बनकर, मृणाली शेळके, राहुल ठुबे, साक्षी खटाळे, शिवानी जपे, साईसंपदा बलाळू, कुणाल जमदाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.